कृष्णा योजनेची मुख्य जलवाहिनी बदलण्यासाठी इचलकरंजीतील अमराई मळा ते डॉक्टर आंबेडकर पुतळा हा रिंग रोड सहा महिन्यांपूर्वी खोदला होता. जलवाहिनी बदलण्याचं काम पूर्ण झाल्यावर तातडीनं रस्त्याचं डांबरीकरण करणं आवश्यक होतं, पण अजूनही या रस्त्याचं डांबरीकरण झालेलं नाही. त्यामुळे स्थानिक नागरिकांसह वाहनधारकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी तेरा जानेवारीपासून इचलकरंजीतील महासत्ता चौकात उपोषण सुरू करण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय. इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेच्या मुख्य जलवाहिनीला वारंवार गळती लागते. त्यामुळे ही जलवाहिनी बदलण्यासाठी ज्ञानेश्वर मंदिर अमराई मळा ते डॉक्टर आंबेडकर पुतळा हा वर्दळीचा रस्ता सहा महिन्यांपूर्वी खोदला होता. जलवाहिनी बदलण्याचं काम पूर्ण झालंय, पण अजूनही उकरलेला रस्ता तसाच आहे. खड्डेमय अशा या रस्त्यावर अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत. स्थानिक नागरिकांनी इचलकरंजी महापालिकेला अनेकदा निवेदनं देऊन रस्त्याची दुरुस्ती करण्याची विनंती केली आहे, पण इचलकरंजीतील रिंग रोड डांबरीकरणाबाबत दिरंगाई कायम आहे. अशावेळी संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी आणि रस्ता डांबरीकरणाचं काम तातडीनं सुरू करावं, अन्यथा तेरा जानेवारीपासून महासत्ता चौकात उपोषण सुरू करण्याचा इशारा मधुकर मुसळे यांनी दिलाय. नागरिकांनी आंदोलन केल्याशिवाय महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग येत नाही. आपणहून कामं करावीत आणि आपलं कर्तव्य बजावावं असं शासकीय अधिकाऱ्यांना ज्या दिवशी वाटेल तो खरा सुदिन असेल.